नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणावर. अर्थात ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांचा करिश्मा आहे जो थोडाफार दाखवला, थोडाफार कमी झाला, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, उपस्थित होत आहेत. नितीन सावंतांच्या हातामध्ये नेमकी काय लागलं? एकीकडे त्यांनी सुधा घारेंना उमेदवारी दिली असती किंवा त्यांना पाठिंबा दिला असता तर आज ही वेळ शिवसैनिकांवर आली नसतं, असं शिवसैनिक बोलतोय. शिवसेनेच्या अंतर्गतली जी खदखद आहे ती आता बाहेर निघणार आहे, कारण नितीन सावंतांच्या हातात काय लागलं नाही. त्यांनी विरोध केला, मग शेवटचा आलेला व्हिडिओ होता, त्या व्हिडिओतून ते बॅकफुटवर गेले. मग व्हिडिओ आल्यामुळे त्यांनी पैसे पण काढले नाही आहे. ते पैसे काढणार होते, 1000 महेंद्र थोरवे 1 रुपया काढला तर मी 1 रुपया काढू शकतो, अशी भूमिका घेणारे नितीन सावंत या क्षणाला ते बॅकफुटवर गेलेले आहे. आता पुन्हा एकदा शिवसेनेत नवं नेतृत्व निर्माण करावं लागतं की काय, असा प्रश्न निर्माण होतो. अर्थात शिवसेनेमध्ये नेतृत्व नाहीच आहे, त्यामुळे केवळ नितीन सावंतांकडेच हे पुन्हा नेतृत्व येणार. त्यामुळे अशी जी शिवसेनेची खदखद या काळामध्ये निर्माण झालेली दिसून येते. नितीन सावंत यांनी ज्यावेळेला व्हिडिओ आला त्यावेळेला ती आपली मतं जी आहे सुधा घारेंना फिरवली असते, कदाचित कर्जतचं राजकारण हे वेगळं असतं, कर्जतचं राजकारण विकासा दिशेने गेलं असतं कदाचित. पण मात्र नितीन सावंतांनी जे आहे त्यांना राजकीय खेळी करता आली नाही आहे, त्यांना त्यांचा अंदाज मतदारसंघाचा घेता आला नाही. मी जिंकून येईल दोघांच्या भांडणामध्ये असं त्यांना वाटलं, मात्र तिथेही ते जिंकून आले नाही किंवा तिथपर्यंत त्यांचा प्रभाव जाऊ शकला नाही आहे. त्यामुळे नितीन सावंतांच्या जे जवळचे असलेले अनेक लोकांनी नितीन सावंतांनाही फसवलं. त्यांनी सुधा घारेंची रिक्षा चालवली, हाही महत्त्वाचे. नितीन सावंत आम्ही निवडून आणू, निवडून आणू असे म्हणणारे ते नेमकी रिक्षा चालवायला गेले, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यावर आत्मपरीक्षा नितीन सावंत करणार का, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. नितीन सावंतांनी राजकीय खेळी खेळायला पाहिजे होती की बाबा मी आता माझा व्हिडिओ आलेला आहे, माझा व्हिडिओ आल्यानंतर आता मी चालू शकत नाही किंवा आता मी बॅकफुटवर जातोय, अशा वेळेला त्यांनी कार्ड काढलं, सुधा घारेंना डायव्हर्ट मतं करायला पाहिजे होती काही. आणि जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर सुधा घारे हे ठाकरे गटाला पाठिंबा देतील, जर महायुतीचं सरकार आलं तर सुधा घारे त्यांच्या त्या पक्षामध्ये निर्णायक भूमिका घेऊ शकतात. अशा स्ट्रॅटेजी जी आहे नितीन सावंतांनी आखणी करायला पाहिजे, पण ती आखणी केली नाही. इतके हट्ट सगळे शिवसेनेमध्ये, अरे पाठीमध्ये सुद्धा चालू शकतो, तू चालू शकत नाही सांगून काय आता नितीन सावंतांच्या हातात काय लागलं? शेवटी हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. नितीन सावंतांना काही करता आलं नाही आहे, इतकी मोठी चांगली संधी होती, नेतृत्व करताय. मी पाठीमागचा व्हिडिओ केला आहे, एक राजकारणामध्ये एक ग्लॅमर, एक चेहरा करायचा असं राज्याच्या कर्जतच्या राजकारणामध्ये तुम्हाला बोलावं लागतं, तुम्हाला एक अभ्यासू, आक्रमक, मुद्देसूद मांडणी करून, जसं सुधा घारेने कमी वेळामध्ये चर्चेतला चेहरा सुधा घारे बनले आणि कर्जतकरांनी एक फ्रेम देऊन टाकले की मी आमदारांविरुद्ध बोलू शकतो, मी कर्जतच्या विकासावर बोलू शकतो, अशी फ्रेम जी आहे सुधा घारेने केली. आणि आज तिथपर्यंत मतदेखील निवडणुकीच्या जिंकेपर्यंत लढले आणि केवळ थोडक्यात त्यांचा मतांनी पराभव झाला. तसं नितीन सावंत कधी बोलताना दिसून येत नाही, त्यांना माहीत नाही आपला विरोधक शत्रू मित्र हे काय माहीत आहे की नाही, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जे बोलायला पाहिजे होतं ते बोलले न गेल्यामुळे ते बॅकफुटवर गेले. आणि आता जर त्यांना निवडणुकीचे जिंकायचे असेल तर एक स्वतःला फ्रेम, कारण शेवटी लोकप्रश्न हा कधी बोलतो की नाही, याची फ्रेम आहे की नाही, हे प्रश्न मांडलेत की नाही, हे सर्वसामान्य मतदार बोलतो. तुम्ही नुसते काम करत असेल पण एक फ्रेम, एक राजकारणामध्ये चर्चेतला चेहरा म्हणून बनायचं असतं. काही मुद्दे उपस्थित करावे लागतात, जे चांगलं असेल तर चांगलं म्हणावं लागतं, त्यासाठी दिलदार राजकारण करावं लागतं. त्यामुळे नितीन सावंत यांच्या हातामध्ये काहीच लागले नाही हे मात्र नक्की. धन्यवाद.